नमस्कार, आज आपण घरातीलच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये म्हणजेच काय रवा वापरून आणि घरातीलच दूध, दही, साखर असे सर्व साहित्य वापरून मऊ लुसलुशीत जाळीदार असे इडली पात्रामध्ये cake बनवणार आहोत. हे cake दोन ते तीन दिवस टिकताच. सोबतच हे cake तुम्ही चहासोबत देखील खाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता. अगदी दोन ते तीन दिवस हे cake सहज टिकतात. तर हे cake बनवायचे कसे, त्यासाठी रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये एक वाटी मी रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने पाऊण वाटी मी इथं ताजे दही घेतलेलं आहे. दही रव्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने आपण छान एकदा मिक्स करून घेऊया. बघू शकता इथं रव्यामध्ये दही आपण छान एकदा छान असं मिक्स करून घेतलं आहे, पण हे मिश्रण अजून कोरडं आहे. यासाठी अर्धी वाटी त्याच वाटीने इथं आपण दूध घेतलेलं आहे. दूध टाकून पुन्हा एकदा आपण हे चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेऊया आणि यावरती आपण आता झाकण ठेवूया एक पाच ते दहा मिनिटे. यावरती रवा वापरलेला आहे, त्यासाठी रवा भिजण्यासाठी एक पाच ते दहा मिनटं आपण हे साईडला ठेवून देऊया. दहा मिनिटांनंतर यावरील झाकण काढून पाहूया आणि हे मिश्रण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर बघू शकता सर्व मिश्रण इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे. त्याच वाटीने इथं अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने इथं पाव वाटी मी मैदा घेतलेला आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचे पीठ देखील वापरू शकता. त्यानंतर त्याच वाटीने मी इथं पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे, ते देखील याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि सोबत अर्धी वाटी मी इथं दूध घेतलेलं आहे, हे देखील या भांड्यामध्ये टाकून एक मिनटं आपण मिक्सरला हे सर्व फिरवून घेणार आहोत. एक मिनिटामध्ये बघू शकता असं हे बॅटर इथं तयार झालेलं आहे. आता त्यानंतर हे बॅटर एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर काय करूया की जे बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढलेलं आहे त्या बॅटरला आपण एक ते दोन मिनटं छान असं चमच्याच्या साह्यामध्ये एक ते दीड मिनटं चमच्याच्या साह्याने आपण हे सर्व फेटून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण पोहे खाण्याचा अर्धा चमचा मी इथं बेकिंग पावडर घेतलेला आहे. त्या चमचाने इथं पाव चमचा मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये फ्लेवर येण्यासाठी एक चमचा मी व्हॅनिला इसेन्स इथं घेतलेला आहे आणि फूड कलर मी इथं पिवळा कलर घेतलेला आहे, अगदी पाव चमचा घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं पोहे खाण्याचे दोन चमचे तुटी फ्रुटी घेतलेले आहे, ती देखील ऑप्शनल आहे, आवडीप्रमाणे तुम्ही इथं वापरू शकता किंवा नाही वापरली तरीही चालेल. एक मिनटं पुन्हा एका एकाच डायरेक्शनमध्ये हे संपूर्ण मिश्रण फेटून घेऊया. दहा मिनटं आधीच मी इडली पात्र त्यामध्ये टाकलेलं आहे मीठ आणि हे आपण प्रीहीट करून घेऊया. तोपर्यंत इडली पात्राचे जे प्लेट आहेत ना त्याला आपण ब्रशच्या साहाय्याने असं तेल लावून घेऊया. त्यानंतर या इडलीच्या प्लेट्समध्ये आपण आता हे बॅटर टाकून घेणार आहोत. त्यानंतर यावरती मी टुटी फुटी फिनिशिंगसाठी, डेकोरेशनसाठी, सजावटीसाठी म्हणू शकता, cake छान असे तयार लागतील तर ह्यावरती मी टुटी फुटी देखील टाकलेली आहे. संपूर्ण प्लेट्स मी इडली पात्रामध्ये इथं ठेवून घेतलेल्या आहेत. त्यावरती आता झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवरती आपण दहा ते पंधरा मिनटं झाकण न काढता हे cake आपण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं दहा ते पंधरा मिनटं अगदी झाकण काढायचं नाही आहे, झाकण असंच ठेवायचं आहे. तर मंडळी इथं बघू शकता पंधरा मिनटं झालेले आहेत आणि टूथपिनच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही असंही बघू शकता की आपले cake तयार झाले आहे की नाही. तुम्ही बघू शकता आपले हे cake मस्त असे पसरलेले आहेत आणि मस्त असे फुगलेले देखील आहेत. त्यानंतर ह्या प्लेट्स मी सर्व एका ताटामध्ये काढून घेतल्या आणि त्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटं फॅनच्या हवेखाली थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत. हे cake थंड झाल्यानंतरच आपण एका चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया. बघू शकता सर्व प्लेट्समधील मी cake इथं ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि एवढ्या मिश्रणामाझे इथं सोळा cake तयार झालेले आहे. अगदी हे cake दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवले तर टिकतात आणि खराब बिलकुल होत नाही. चहासोबत खाण्यासाठी असे हे तुम्ही रव्यापासून बनवलेले cake न नक्कीच खाऊ शकता किंवा मुलांना टिफिन बॉक्समध्ये रोज एखादा दोन cake तुम्ही नक्कीच देऊ शकता. असे हे स्वतःच्या हाताने आपण घरीच बनवलेले घरगुती रव्याचे cake तुम्हाला कसे वाटले, अगदी तेही आपण जे आपल्या घरामध्ये सर्व साहित्य असतं त्यामध्येच आपण हे cake बनवलेले आहे. अगदी बघू शकता दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारे हे रव्याचे cake. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी एखाद्या नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.